नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे नैना तयार होऊन मस्तपैकी लिपस्टिक वगैरे लावत असते आणि रा अद्वैत मीटिंगला गेल्यामुळे रोहिणीचा संताप झालेला असतो. ती राहुलला उठवायला आलेली असते, परंतु तो झोपलेला असतो आणि एका हातामध्ये मोबाईलवरती गेम खेळत असतो. रोहिणी म्हणते, अरे राहुल उठ उठ. त्यानंतर ती नैनाला म्हणते, उठव याला, तुझ्या नवऱ्याला नुसता बिंडोक आहे हा. त्यानंतर नैना म्हणते, मॉम इन लॉ काय झालं? रोहिणी तिच्यावरती रागवते आणि म्हणते, गप्प बस नैना, काहीतरी सांग याला, उठव याला. त्यानंतर नैना म्हणते, अरे राहुल उठ, परंतु राहुल उठत नाही. त्यानंतर रोहिणी उठवत असते. राहुल म्हणतो, पाच मिनटं थांब ना. यानंतर रोहिणीला खूप राग आलेला असतो आणि ती उठवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तो राहुल उठत नाही. रोहिणी म्हणते, नैना एक काम कर, तू बादली घेऊन ये पाण्याची. त्यानंतर नैना म्हणते की पाण्याची बादली? रोहिणी तिच्यावर पुन्हा ओरडते आणि म्हणते, जसं सांगितलं आहे ना तसं कर. नैना खूप घाबरलेली असते. नैना म्हणते, हो हो ठीक आहे, मी लगेच घेऊन येते. आणि बादली कशाला पण मॉम इन लॉ, असं म्हणत तिने पाणी आणलेलं असतं आणि रोहिणीने घेऊन ते पाणी पूर्णपणे राहुलच्या तोंडावरती मारलेलं असतं आणि आता तरी उठ असं म्हणत ती त्याला उठवलेलं असतं. आणि उठल्यानंतर राहुल म्हणतो, अगं काय हे मम्मा, तू काय केलंस हे, माझ्या अंगावरती पाणी टाकलं पण का? रोहिणी म्हणते, अरे बावळट, तू तिकडे अद्वैत मीटिंगला गेला, तुला माहिती नाही आहे का आज मीटिंग आहे ते, आणि एवढा वेळ झोपतो, गेम खेळत बसतो, मूर्खा उठ पटकन, आवरून घे आणि मीटिंगला जा. त्यानंतर राहुलला तर खूपच राग आलेला असतो. अशा पद्धतीने तिने पाणी टाकून त्याला उठवलेलं असतं. जी काही बादली आणून दिलेली असते ती पूर्णपणे राहुलच्या बेड बेडवरती तिने मिक्स केलेली असते. पूर्णपणे तोंडावरती आणि अंथरुणावरती सगळीकडे पाणी पाणी झालेलं असतं. आणि म्हणते, तुम्ही दोघंही मूर्ख आहात असं म्हटल्यानंतर नैना तोंड वगैरे वेडवाकडं करत असते. नैना पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि तिने उडी मारून पटकन साईडला जाऊन उभा राहिलेली असते. राहुल तर खूपच घाबरलेला असतो. रोहिणी त्याच्यावरती ओरडत ओरडत असते, महाराजे आता उठा असं म्हणून राहुल राहुलवरती रोहिणी खूप भडकलेली आहे असं समजून तो देखील घाबरून गेलेला असतो. तरीसुद्धा म्हणतो, अगं मम्मा काय झालं आहे, मम्मा काय झालं आहे? रोहिणी म्हणते की बावळटा उठ, किती वेळच झालं झोपलाय तू, अद्वैत तिथे मीटिंगमध्ये गेला, पण आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे ना, तुला कसं माहिती नाही आहे, असं म्हणत तिने राहुलला उठवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. उठल्यानंतर पण राहुल सर्वात पहिल्यांदा मोबाईल पाहतो की मोबाईलमध्ये पाणी तर गेलेलं नाही आहे ना, म्हणजे त्याचं गेम खेळण्यामध्ये प्रॉब्लेम तर येणार नाही ना, हे तो अगदी लहान मुलांसारखा चेक करत असतो. त्यामुळे नैनाला प्रचंड राग येतो. नैना म्हणते, खरंच ही गॉन केस आहे असं म्हणून तोंड वगैरे वेडवाकडं केलेलं तिने आपल्याला पाहायला मिळत आहे.